नमस्कार, तर आजची स्पेशल रेसिपी आहे आपली पावभाजी मसाला पुलाव. तुम्ही म्हणशाल पावभाजी मसाला पुलाव कसा लागतो, तर एकदा नक्की ट्राय करा. मी जसा बनवते तसा नक्की करून बघा. तर कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यातमध्ये राई टाकायची. राई छान तडकली की जिरं टाकायचं. फोडणी खमंग बसली पाहिजे छानपैकी मस्त. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. या पुलावमध्ये तुम्हाला आवडत असेल तर एक्स्ट्रा भाज्या ॲड केल्या तरी चालतील, बॉईल करून सिमला सॉरी फुलगोबी, फरसबी. आता बारीक चिरलेली सिमला मिरची टाकून घेऊया. ती पण तेलात एक मिनटासाठी छान परतून घ्यायची. मीडियम टू हाय फ्लेमवरच ही प्रोसेस करायची. भाज्या खूप अशा शिजल्या नाही पाहिजे, क्रंची लागल्या पाहिजे. आता मटार टाकून घेतला आहे. मी ग्रीन पीस टाकला आहे. तुमच्याकडं ताजा मटार असला तो टाकला तरी चालेल. आता दोन स्लाईस केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि छानपैकी तेलात परतून घेऊया. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आणि ते पण तेलात छान एक दोन मिनटे परतून घ्यायचं. चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता काजू आणि किशमिश टाकले आहे मी. तुम्हाला बदाम आवडत असतील ते टाकले तरी चालेल. आता फक्त भाज्यांपुरतंच मीठ टाकून घेऊया. आता छान प मीठ एकजीव करून घेतल्यानंतर मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, एक दीड ते दीड चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट टाकायचं आणि एक ते दीड चमचा पावभाजी मसाला टाकायचा. अप्रतिम चवीचा हा पावभाजी मसाला पुलाव रेडी होतो. तुमच्याकडे जर अचानक पाहुणे आले असतील तर काहीतरी नवीन प्रकार हवा असेल तर हा पावभाजी मसाला पुलाव एकदा नक्की ट्राय करा. आता हळद घालून शिजवलेला हा बासमती pulav rice आहे. तर मस्त आता मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. तुमच्याकडं जो बासमती असेल तो शिजवून घ्यायचा आणि असा पावभाजी मसाला पुलाव तयार करायचा. आता मग छानपैकी मसाल्यात एकजीव झालेला आहे. बघू शकता कलर किती अप्रतिम आला आहे. जेवढा दिसायला छान तेवढाच टेस्टला अप्रतिम. आता छानपैकी मस्त एकजीव करून घेऊया आणि आता बारीक चिरलेली मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. लिंबाचा रस पण तुम्ही इथे टाकू शकता चटपटीतपणा येण्यासाठी. मी नाही टाकत, तुम्हाला टा आवडत असेल तर टाकला तरी चालेल. तर मस्त प्लेटिंग करूया. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.